बघा, चार माणसं आणि सात स्त्रिया एक काम आठ दिवसात करतात. एका माणसाचे काम करण्यासाठी दोन स्त्रिया लागतात. तर प्रश्न पाच माणसं आणि दोन स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न सोडवण्यासाठीची क्लुप्ती इथं प्रश्नाच्या मधल्या विधानात दर्शवली. एका माणसाचे काम करण्यासाठी दोन स्त्रिया लागतात, म्हणजे एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया. एका माणसाचे काम करण्यासाठी दोन स्त्रिया लागतात. आता या प्रश्नाला लेकरांनो स्त्रियांच्या पॉवरमध्ये, कार्यक्षमतेमध्ये कन्वर्ट करा, रूपांतरित करा. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया असा त्याचा अर्थ. चार माणसं म्हणजे अर्थातच किती स्त्रिया? आठ स्त्रिया. आता इथं ह्या आठ चार माणसाच्या स्त्रिया लक्षात आलं ना? हे आठ स्त्रिया आल्या कुठून? एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया. प्रश्न स्त्रियांच्या कार्यक्षमतेमध्ये संपूर्ण रूपांतरित करायचा. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया, चार माणसं म्हणजे आठ स्त्रिया. आता स्त्रियांची बेरीज करा. आठ स्त्रिया आणि सात स्त्रिया, आठ आणि सात पंधरा स्त्रिया. पंधरा स्त्रिया एक काम किती दिवसात करतात? गणित म्हणते आठ दिवसात, म्हणून इथं गुणीला आठ घ्या, समोर बराबर चिन्ह. प्रश्न विचारला पाच माणसं आणि दोन स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? आता हे पाच माणसं म्हणजे किती स्त्रिया हा प्रश्न मनाशी. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया, पाच माणसं म्हणजे दहा स्त्रिया. आता इथं स्त्रिया मोजा, ह्या दहा आणि ह्या दोन, अर्थात बारा स्त्रिया काम किती दिवसात करतील असा मुख्यत्वे प्रश्न विचारला. अशा पद्धतीचं रूपांतरण जमावं, उत्तर ताबडतोब मिळ मिळते. ओके, तर इथं पंधरा गुणिला आठ या पदाकडे येताना बारा भागीला समोर एकटा एक्स. लेकरांनो तीन चूक बारा, तीन पाची पंधरा, चार दोन्ही आठ, उरलं काय पाच आणि दोन, समोर एक्स. हे दहा उत्तर प्राप्त झालं दिवसामध्ये.
पाच माणसं आणि दोन स्त्रिया ते काम किती दिवसात करतील सर? दहा दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग महत्व असते, त्यामुळं नित्य नियमानं ठराविक वेळी गणिताचा जास्तीत जास्त माझे गणित पाहण्यासाठी सराव नका. तुमच्या यशासाठी, तुम्हाला तुमचं ध्येय हस्तगत करण्यासाठी नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. डोक्यामध्ये, मनामध्ये, चित्तामध्ये असलेला आळस फेकून द्या आणि नित्य नियमानं ठराविक वेळी गणिताचा ठरवलेला अभ्यास करा म्हणजे करा. गणितामध्ये अभ्यासापेक्षा लेकरांनो सरावाला जास्त महत्व असते. Practice make man perfect. लक्ष द्या. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.